Mini Pakistan returns. लोकसभेच्या प्रचारात मिनी पाकिस्तान. मुंबईच्या प्रचारात पाकिस्तानची एंट्री. मुंबईत लोकसभेच्या प्रचारात मिनी पाकिस्तानची एंट्री झाली आहे. निमित्त ठरलंय ते मुंबई उत्तर पूर्वचे भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या रॅलीत झालेल्या दगडफेकीचं. सोमवारी रात्री कोटेचा यांचा प्रचार रथ प्रचार करत होता तेव्हा ही दगडफेकीची घटना घडली. मात्र या दगडफेकीवरून मिहीर कोटेचांनी प्रतिस्पर्धी असलेले ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले.
संजय पाटलांनी मुंबईत मानखुर्दला हे गुन्हेगारीचा अड्डाच बनवलेला आहे. जणू काही मुंबईत मिनी पाकिस्तान ते बनवत आहे. मी हे कदापि होऊ देणार नाही. उद्या 1 मेला मी पुन्हा एकदा खुलेआम मानखुर्दमध्ये येणार आहे. हिंमत असेल तर समोरून वार करा, पाठीमागून नाही.
मिनी पाकिस्तान किंवा छोटा पाकिस्तान, राजकीय निवडणुकीत हा मुद्दा वारंवार येत असतो, खास करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणातून. छोटा पाकिस्तानचा हा मुद्दा यंदाच्या निवडणुकीतही गाजतोय. मिहीर कोटेचांनी थेट संजय दीना पाटील यांच्यावर मानखुर्दला मिनी पाकिस्तान बनवल्याचा आरोप केलाय. मानखुर्दमध्ये संजय पाटील यांच्या गुंडांकडून माझ्यावर हल्ला करण्यात आला. संजय पाटील यांनी मानखुर्दला गुंडांचा अड्डा बनवलाय. संजय पाटील मानखुर्दला मिनी पाकिस्तान बनवतायत असे आरोप मिहीर कोटेचांनी केलेत. तर मिहीर कोटेचांनी रडीचा डाव बंद करावा असा पलटवार संजय पाटलांनी केलाय.
त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडीचा खेळ बंद करा.
उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात ढोबळमानाने विचार केल्यास सर्व मतदारसंघावर शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य दिसतं. मात्र याला अपवाद आहे तो मानखुर्द शिवाजीनगरचा. मानखुर्द शिवाजीनगरचं प्रतिनिधित्व अबू आझमी करतात. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये मुस्लिम आणि दलितांची संख्या अधिक आहे. एका आकडेवारीनुसार उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या 16% इतकी आहे. 2009 मध्ये संजय दीना पाटील यांनी मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून 20,000पेक्षा जास्त मतांची आघाडी घेतली होती. तेव्हा मानखुर्द शिवाजीनगर परिसरातील मतं यंदाही संजय दीना पाटील यांच्या पारड्यात गेल्यास भाजप उमेदवाराला अडचणीची ठरू शकतात.
Maharashtra दिनी मानखुर्दमध्ये खुलेआम येण्याचं आवाहन भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांनी केलेलं आहे. त्यामुळे मिनी पाकिस्तानचा वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.